आज आपण मधुकर रगडे हे औरंगाबादवरून आपल्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेली 4 वर्षापासून उपोषण करत आहे आणि त्यांच्या उपोषणाचं जे विषय आहे तो आहे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचा घोटाळा. आपण त्या संदर्भामध्ये त्यांना आज आपण बोलवलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून नक्की काय घोटाळा आहे आणि कशा प्रकारे महामंडळामध्ये घोटाळा होतो हे आपण त्यांच्याकडून पूर्णपणे जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला जय भीम.
जय भीम.
सर, आपलं गाव आणि नाव काय आपलं?
बघा, माझं नाव आहे मधुकर रायजी रगडे. मी छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून या महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामार्फत ज्या काही कर्ज वाटपामध्ये जो काही घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्याविषयी 24/11/2021 रोजी पासून आझाद मैदान मुंबई येथे मी उपोषण करत आहे.
बरं, आपले नक्की उपोषणाचे जो सुरू आहे गेली 4 वर्षापासून आपण जे म्हणतात, ह्या उपोषणामध्ये आपण आतापर्यंत अधिकाऱ्यांना ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्या तक्रारीचा आपला नक्की हा म्हणजे विषय काय आहे, संदर्भ काय?
बघा, या महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामध्ये 2001 ते 2018 पर्यंत विविध योजनेअंतर्गत जे काही कर्ज वाटप झाले आणि त्या कर्ज वाटपामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी म्हणून माजी मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब हे समाज कल्याण मंत्री असताना मी त्यांना प्रत्यक्ष भेटलो व निवेदन दिले माझ्या मागणी.
तर आपले जे विषय काय आहे, कसले म्हणजे महामंडळाचा जो घोटाळा आहे त्या महामंडळाच्या घोटाळ्यामध्ये नक्की कोणते विषय आहेत आपल्याकडे?
बघा, 2001 ते 2018 पर्यंत ज्या काही कर्ज वाटपामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याच्यामध्ये मग सफाई कामगार असेल, बीज भांडवल असेल का NFDCचं जे कर्ज प्रस्ताव आहे ते आहे, अशा ह्या विविध योजना आहे. ह्या योजनेमध्ये जे काही कर्ज वाटप झाले या कर्ज वाटपाची पार्श्वभूमिका म्हणजे अशी आहे की लाभार्थ्याला हेच माहिती नाही की माझं कर्ज प्रस्ताव 5 लाखाचा की 2 लाखाचा की 3 लाखाचा, पण या लाभार्थी लोकांना दलाल लोकांनी फक्त काय 1-1 लाख रुपये दिले, एका लाभार्थ्याच्या पाठीमागे 4 लाख रुपयाचं करप्शन आहे. तर माझं म्हणणं असं आहे की चौकशी अधिकारी यांनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार झाला आहे, जर त्यांनी सखोल चौकशी केली असती तर हा भ्रष्टाचार सगळा समोर आला असता, परंतु चौकशी अधिकारी श्री घनश्याम मंगळे यांनी माझ्या मागणीप्रमाणे चौकशी केलीच नाही.
म्हणजे आता तुम्ही जे घनश्याम मंगळे जे म्हणतात हे प्रॉपर म्हणजे तुमच्या तिथे वरिष्ठ पदाधिकारी आहे की नक्की कोण आहे?
बघा, घनश्याम मंगळे हे जे आहेत हे सेवानिवृत्त कलेक्टर आहेत आणि या महामंडळामध्ये झालेल्या घोटाळ्याची मी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी जे काही माझं मागणीचं निवेदन दिलं त्या मागणीच्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव सुमन भांगे साहेब यांच्याकडे त्यांनी माझं निवेदन वर्ग केलं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने हे सेवानिवृत्त कलेक्टर हे आहेत रत्नागिरीचे प्रॉपर रहिवासी, ते आज रोजी कल्याण येथे वास्तव्य करतात. या महामंडळाच्या MDला सुमन भांगे साहेब यांनी पत्र पाठवून त्यांनी सांगितलं की चौकशी करण्यासाठी ऑफिशियल व्यक्ती नको, बाहेरील व्यक्ती घ्या, म्हणून त्यांनी हे सेवानिवृत्त कलेक्टर यांची निवड महामंडळाचे जे MD आहेत श्री बिपिन माळी यांनी महामंडळाचे महाव्यवस्थापक प्रशासन श्री प्रशांत गेडाम त्यांना आदेश देऊन हे चौकशी अधिकारी त्यांनी याची निवड केली, घनश्याम मंगळे यांची निवड केली. ते काही महामंडळातले नाही आहे.
मग आता जो घोटाळा तुम्ही झालेला आहे, या घोटाळ्या संदर्भामध्ये तुम्ही आतापर्यंत ज्या तक्रारी दिल्या त्या तक्रारीच्या अनुषंगाने आतापर्यंत तुम्हाला 4 वर्षामध्ये काही न्याय मिळालेला आहे की नाही मिळाला?
बघा, 4 वर्षामध्ये मी जे काही संघर्ष करतोय, मी आतापर्यंत हजारो पत्र व्यवहार केलाय आणि मुंबईमध्ये असं एक कार्यालय नाहीये की त्या कार्यालयाकडे माझी तक्रार नाहीये. प्रत्येक कार्यालयाकडे माझी तक्रार आहे, परंतु माझ्यासोबत या महामंडळातले जे काही अधिकारी लोक आहेत हे सर्रास माझ्यासोबत यांनी जातीय भेदभाव करून आणि मला त्यांनी ब्लॅकमेल ठरवलंय. म्हणून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे 5/4/2025 रोजी मी स्वतः तक्रार दिलेली आहे की एका निष्ठावंत कार्यकर्त्याला हे आंदोलन चिरडण्यासाठी किंवा या महामंडळाचा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी मला ब्लॅकमेलर ठरवलंय. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयाकडेच मी तक्रार केली की यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा.
आता तुम्ही जो आंदोलन छेडलेलं आहे, तुम्ही जो विषय घेतलेला आहे महात्माफुले विकास महामंडळाचा, यामध्ये तुम्हाला तुमच्या म्हणजे ज्या समाजाचे जे लोक असतात त्या लोकांनी काही समर्थन वगैरे दिलेलं आहे की संघटना, पक्ष वगैरे या सगळ्यांनी काही?
बघा, गेल्या 4 वर्षापासून या आझाद मैदानामध्ये मी स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन करत नसून हे समाज हिताचं मी काम हाती घेतलं आहे. गेल्या 50 वर्षामध्ये या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी म्हणून आजपर्यंत कुणीच माझ्या इतका पोटतिडकीनं संघर्ष केला नसून मी माझ्या आईचं निधन झालं तरी मी मैत्रीला सुद्धा गेलो नाही. गेले 4 वर्ष झाले मी माझ्या परिवाराच्या सुद्धा संपर्कात नाहीये. मी संपर्कात आहे पोलीस प्रशासन, मंत्रालय आणि महामंडळाचं कार्यालय आणि आझाद मैदान, आणि रात्री वास्तव्य करतोय फुटपाथवरती आणि भीक मागून आंदोलन करतोय, परंतु मला कुठल्याही समाजाने आतापर्यंत समर्थन दिलं नाही माझ्या आंदोलनाला.
बरं, या माध्यमातून आपण जे आत्तापर्यंत तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून औरंगाबादपर्यंत पोहोचलेले आहात का नाही पोहोचलेले?
नाही, माझ्याकडं या आझाद मैदानामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियावाले जे लोक आहेत ते कुणीच माझ्याकडे आले नाही किंवा त्यांनी माझी आतापर्यंत बाईट पण घेतलेली नाही.
म्हणजे दखल कोणी घेतली?
कुणीच घेतलेली नाही.
आणि मग आता तुम्ही ह्या DBN न्यूजच्या माध्यमातून औरंगाबादमध्ये ज्यावेळेस पोहोचतात, तुम्ही समाज बांधवांना काय सांगू इच्छिता या संदर्भ याच्यामध्ये?
मी एक सांगू इच्छितो की गेल्या आझाद मैदानामध्ये मी 4 वर्षापासून इलेक्ट्रॉनिक मीडिया या सोशल मीडिया हे कुणीच माझी दखल घेतली नाहीये, परंतु हे DBN या न्यूज चॅनलनी माझी बाईट घेतली व समाजापर्यंत त्यांनी ही माझी बाईट पोहोचवली, त्याबद्दल माझा DB चॅनलला क्रांतिकारी जय भीम.
DBN. आपण बघू शकता, गेली 4 वर्षापासून मधुकर रगडे हे औरंगाबाद जिल्ह्यामधून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. यांना ज्या महामंडळाचा जो दलित समाजाचा जो निधी असतो, या निधीमध्ये त्यांना जो घोटाळा दिसलेला आहे, त्या घोटाळ्यासंदर्भामध्ये त्यांनी आवाज उचललेला आहे. आणि आपण सर्व समाज बांधवांनी मधुकर रगडे यांना पाठिंबा दिला पाहिजे. औरंगाबाद जिल्ह्यातील माझे काही समाज बांधव असतील, त्या समाज बांधवांना मी कळवू इच्छितो की आपण मधुकर रगडे यांच्याबरोबर संपर्क साधून त्यांचे काही आर्थिक अडचणी असतील, काही त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या प्रश्नांना व त्यांना सहकार्य करावं आणि समाजाला न्याय देण्यासाठी आज मधुकर रगडे गेली 4 वर्षापासून घरदार आपलं त्यांचं घरदार सोडून दिलेलं आहे. त्यांची आईची देहांत अंत्यविधी झाला, त्या अंत्यविधीला सुद्धा मधुकर रगडे पोहोचलेले नाहीत. इतका मोठा संघर्ष आज जर मधुकर रगडे करत असतील तर आपण नक्कीच सर्वांनी मधुकर रगडे यांना सहकार्य केलं पाहिजे आणि तसंच पाठिंबा दिला पाहिजे, एवढं मी माझ्या सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो. आणि मधुकर रगडे यांचे आभार मानतो की आज त्यांनी DBN न्यूजला जे त्यांची मनातल्या काही खेद आहेत आणि काही त्यांच्या मनातले प्रश्न असतील ते मांडलेले आहेत. परंतु सर्व सोशल मीडिया आणि न्यूजपेपरवाल्यांना, प्रेस मीडियावाल्यांना मी सांगू इच्छितो की आपण जर आवाज उचलायचा असेल तर सर्व सामान्य लोक जनतेचा आवाज उचलला पाहिजे. जे हिताचे प्रश्न आज तळागाळातले प्रश्न घेतले पाहिजे, परंतु आज ठिकाणी होत नाही. आणि जर मधुकर रगडे यांचा 4 वर्षापासून जर सोशल मीडियाने कुठल्याही पद्धतीचा आवाज उचलला नसेल तर मी खंत व्यक्त करतो.